जिल्ह्यातील 20 बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरणातून 1300 क्युसेक विसर्ग. राधानगरी धरणात 4.21 TMC पाणीसाठा आहे. आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणातून 1300 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड व रुकडी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदनगड व हल्लारवाडी, वेदगंगा नदीवरील कुर्णी, बस्तवडे व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, दुधगंगा नदीवरील दत्तवाड, कासारी नदीवरील येवलूज, पुन्हाळ, तिरपण, ठाणे आळवे व वालोली, वारणा नदीवरील चिंचोली असे एकूण 20 बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणांमध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी 4.21 TMC, Tulshi 1.86 TMC, Warna 18.23 TMC, Dudhganga 9.88 TMC, Kasari 1.50 TMC, Kadvi 1.77 TMC, Kumbhi 1.22 TMC, Patgaon 2.55 TMC, Chikotra 0.59 TMC, Chitri 1.20 TMC, Jangamhatti 1.06 TMC, Ghataprabha 1.56 TMC, Jambhare 0.82 TMC, Ambe Ahol 1.03 TMC, Sarfanala 0.25 TMC व कोदे लघु प्रकल्प 0.21 TMC इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे आहे. राजाराम 18.1 फूट, सुर्वे 19.6 फूट, रुई 45.9 फूट, इचलकरंजी 42 फूट, तेरवाड 40 फूट, शिरोळ 31.6 फूट, नृसिंहवाडी 25 फूट, राजापूर 13.6 फूट, तर नजीकच्या सांगली 7.9 फूट व अंकली 8.5 फूट अशी आहे. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ.